माझं नाव दीपाली सचिन राऊत. मी भारतीय जनता पार्टी निमगाव शेळगाव या गटातून जिल्हा परिषदेला उभारलेली आहे. माझं चिन्ह आहे कमळ. कमळ चिन्हावरती मी उभारले आहे आणि तिन्ही उमेदवार.
कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
प्रतिसाद चांगला आहे. काय काय लोक असे म्हणतात की रस्ते नीट नाही, तर आम्हाला जायला सुद्धा रस्ते नीट नाही. ते आम्ही काल कडबनवाडीकडे गेलतो, त्यावेळेस आज जायला सुद्धा रस्ता नाही, इतकी माती आहे का नाही, आम्हाला स्वतः सुद्धा चालता येत नव्हतं. काल घर टू घर घेत होतो त्यावेळेस.
बरं, मग तुम्ही निवडून आल्याच्या नंतर त्या रस्त्यांचे कामं करणार?
करणार की. आम्ही स्वतः बघितलेत काल जाऊन मी कडबनवाडी, हे रस्ता अजिबात चांगला नाही.
आपल्या तालुक्याचे आमदार आणि कृषी मंत्री दत्तात्रय भरणे गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी लाखो रुपयांचा निधी आम्ही आणलेला आहे आणि पूर्ण गावात रस्त्यांचे कामं केले असं सांगतात. तुम्ही तर म्हणता रस्ता नाही.
नाही, मी स्वतः काल गेली ना, घर टू घर घेतलं त्यावेळेस रस्ता म्हणजे मेन आहे की, पण आज जाणारा जो रस्ता आहे का नाही, तो छोटे छोटे रस्ते चांगले नाहीत. काल जेव्हा आम्ही एक गेलो आजीकडं, म्हणलं मतदान करा, ते म्हणतात की तुम्ही 5 वर्षातून एकदाच येता मतदान ही करायला, आम्हाला रस्ता द्या की तुम्ही करून, मग आम्ही तुम्हाला मतदान करू.
म्हणजे लोकांचा सत्तारूढ पक्षांच्या विरुद्ध रोष आहे.
हा, आणि ते रस्ते प्रत्येक ठिकाणी आम्ही गेलो ना, ते म्हणतात पहिल्यांदा आम्हाला रस्ता करून द्या, कुठले पण असू द्या.
आरोग्याची सेवा कशी आहे तुमच्या भागात?
चांगली आहे की.
बरं, महिलांसाठी तुम्ही निवडून आल्यानंतर काय काय कामं करणार आहात?
महिलांसाठी करणार की मी काम, बचत गट चालू करणार, बाकीचे काय आहे सोयी सुविधा ते चालू करणार.
लाडक्या बहिणींचे जे पैसे थांबलेले आहेत काय, त्याबद्दल तुम्ही काय करणार?
केवायसीचा मी प्रयत्न करीन.
म्हणजे तुम्ही कॅम्प वगैरे घेऊन?
हा, चालू करेन कॅम्प हे.
Maharashtra Police News 24 साठी पुणे जिल्हा प्रतिनिधी शिवाजी पवार.